नमस्कार, आपला बीड जिल्हा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी अशा एक छोट्याशा खेडेगावात आलो आहे. आपण पुणे मुंबईला बघितले असतील जुने बाजार, पण अशा एका छोट्याशा बीड जिल्ह्यातील एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये एक जुना बाजार आहे. असं एक छोटंसं गाव कुंबे जळगाव म्हणून एक एक गाव आहे. या ठिकाणी मी आज आलो आहे. आपण या ठिकाणी बघतोय पूर्ण जुन्या वस्तू या ठिकाणी आणल्या जातात आणि त्याला रिपेअर करून विकलं जातं. असे प्रल्हाद पांगरे म्हणून या ठिकाणी त्यांचं शॉप आहे. या ठिकाणी पूर्ण जुन्या वस्तू यांच्याकडे अवेलेबल आहेत. आपण पाहूया कशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघतोय. अशा पद्धतीने हे एक टांगा आहे जुन्या जुन्या पद्धतीचा. तसंच आपण पुढं जाऊया. या ठिकाणी आपण बघतोय हे डिस डिस्क आहेत, बैलगाडीचे चाक पण अवेलेबल आहेत या ठिकाणी. या ठिकाणी असे जुन्या वस्तूंपाशी असे बैलगाडीचे साठे वगैरे तयार करतात. इकडे जर बघितलं तर ह्या एकदम स्क्रॅप मटेरियल आहे. ह्या स्क्रॅप मटेरियलपासून ते एक एक जुन्या वस्तू तयार करतात. या ठिकाणी बघतोय आपण ॲक्सेल, जे ट्रॅक्टरच्या टायल्या वगैरे असतात, बैलगाडीचे जे ॲक्सेल वगैरे असतात, या ठिकाणी हे स्क्रॅपच्या दुकानामधून आणून या ठिकाणी विकतात. या ठिकाणी आपण जर बघितलं पुढे अशा पद्धतीने सेकंड हँड टायर पण यांच्यापाशी अवेलेबल आहेत. जर आपण वरी जर बघितलं या ठिकाणी पाखरांना भीती दाखवण्यासाठी हे असे फॅन त्यांनी बनवलेले आहेत. हे गाड्यांचं सायलेन्सर पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. चांगले चांगले सायलेन्सर आहेत. आता ते सांगू शकत नाही सायलेन्सर कसे. या ठिकाणी आपण बघतोय अशा पद्धतीचं हे उंदरं पकडायचं जाळ्या पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघतोय आपण समोर वर्कआउट करण्याची मशीन पण आहे. हे रॅक पण आहे. हे बैलगाडीचे चाक आहे ते. आणि थोडं समोर जाऊन जर बघितलं या ठिकाणी बघतोय आपण, आपल्याला कोणत्याही गाडीचा डिस्क या या ठिकाणी अवेलेबल भेटेल. बीड जिल्ह्याच्या किंवा आसपास कुणी बी असेल तर प्रल्हाद पांगरे सरांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी त्यांचं शॉप आहे. अजून पुढे जाऊन आपण पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर सायकलचा खूप मोठा स्टॉक मामाकडे अवेलेबल आहे या ठिकाणी. ते ते आपण हे बघूया. हे बघतोय आपल्याला पाहिजे त्या साईजची सायकल अवेलेबल आहे. एकदम छोट्यात छोटी सायकल या ठिकाणी आपण व्हिजिट केली तर आपल्याला पाहिजे तशी सायकल या ठिकाणी बनवून देतात. जी आवडेल ती आपण ह्यातली पसंत करायची, तर एकदम चांगली तिला कलर वगैरे मारून एकदम नव्या कंडिशनमध्ये ते सायकल बनवून देतात. या ठिकाणी आपण बघतोय. जर असं बघितलं आहे की ट्रकचे पण ट्यूब अवेलेबल आहेत यांचे इथे.
शेकन और नवीन दोन्ही.
मित्रांनो मित्रांनो आपण समोर बघतोय या ठिकाणी हे टायर पण ह्यांच्याकडे अवेलेबल असतात. फोर व्हीलर गाड्यांचे व्हील कॅप वगैरे कोणाला लागत असतील आणि जे व्यवसायासाठी जे लागणारे गाड्या आहेत त्याचे पण चाकं यांच्याकडे अवेलेबल आहेत. यांनी स्वतः या ठिकाणी ब बनवलेले आहेत, पाहू शकताय. सर्वात जास्त स्टॉक अवेलेबल आहे ह्यांच्याकडे सायकलचा. आणि ह्यांच्याकडे खरेदी पण केले जातात. ज्यांच्या घरामध्ये पडेल सायकल असतील किंवा स्क्रॅपमध्ये पडेल असेल, यूजमध्ये येत नसेल तर हे सायकल पण खरेदी करतात या ठिकाणी. मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं खूप मोठा सायकलचा म्हणजे आता काय सायकलचं स्पेअर पार्ट तर खूप अवेलेबल होत नाही, तर काही सेकंड भेटत नाहीत. ह्यांच्याकडे जर आलात तुम्ही, कोणतीही सायकल असू द्या, छोटी असू द्या मोठी असू द्या, तिचे हर एक स्पेअर पार्ट ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. या ठिकाणी बघतोय आपण केवढा मोठा स्टॉक ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, हे साईडचे पत्रे वगैरे. मित्रांनो थोडंसं आतमध्ये जाऊन बघूया आपण. या ठिकाणी बघतोय आपण टायर, हे आहेत गाड्यांचे टायर सायकलचे. यांच्याकडे बेल्ट पण खूप स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. बघतोय आपण. बघा नवीन कंडिशनमध्ये रिंग्स पण अवेलेबल आहेत. हे बाईकच्या रिंग आहेत. आणि जर बघितलं हे बघ पाहतोय आपण या ठिकाणी व्हील कॅप पण अवेलेबल आहेत. बारा इंची व्हील कॅप आहेत त्या, म्हणजे आल्टो नॅनो अशा गाड्यांना बसणाऱ्या व्हील कॅप आहेत त्या. एक नवीन कंडिशनमध्ये व्हील कॅप आहे त्या. हे बघतोय सायकलचे चिमटे वगैरे पूर्ण अवेलेबल आहे. पत्रे पाहू शकताय. हे बघ बघू शकता आपण मटेरियल हे पाहू शकताय कशा पद्धतीने ह्यांच्याकडं पूर्ण मटेरियल अवेलेबल आहे.
पूर्ण वस्तू आपण जर असं बघितलं तर अख्ख्या आम- आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं कुठंही दुकान तुम्हाला शॉप सापडणार आहे. या ठिकाणी आपल्या जीवन आवश्यक पूर्ण वस्तू अवेलेबल आहेत. आपल्याला जे लागते ते वस्तू या ठिकाणी बघतोय आपण. मोठमोठाले जॅक बघा, ट्रकला, ट्रॅक्टरला, पूर्ण गाड्यांना जे जॅक लागतात ते जॅक ह्यांच्याकडे पण अवेलेबल आहेत. सेकंड वस्तू इथं आणि एकदम कमी ते कमी योग्य भावामध्ये ह्यांच्याकडे रेट आहे यांचा. या ठिकाणी यांचं राहण्याची सोय आहे, यांचं घर आहे. आता आपण दुसऱ्या टप्प्या दुसरीकडे जाऊया. मित्रांनो, हे यांचं साहित्य आहे जे स्क्रॅपमधून आणलं आहे, त्याला रिपेअर करून एकदम व्यवस्थित बनवतात. हे आपण जॅक पाहतो समोर, हे पहा. यांच्याकडे अशा खूप साऱ्या काही गोष्टी ते पूर्ण बांगड्या वगैरे काय जे लागते ते पूर्ण साहित्य या ठिकाणी, पूर्ण हुक असतील, पूर्ण सेकंड हँड वस्तू या ठिकाणी पाहतोय आपण. अशाच वस्तू तुम्हाला घ्यायच्या असेल तर पुणे किंवा संभाजीनगर किंवा अहमदनगर अशा ठिकाणी तुम्हाला चोर बाजारात जावं लागेल, तेव्हा ह्या वस्तू भे भेटतात. अशा एकदम छोटंसं कुंभेजळगाव असं एक गाव आहे. अवघ्या या या ठिकाणून जर बघितलं तर की आतमध्ये पण अं, ह्यांचं खूप सारं सामान आहे. मित्रांनो, कुंभेजळगाव हे मादळमुळीपासून दहा किलोमीटर अं, आणि उमापूरपासून दहा किलोमीटर, उमापूर आणि मादळमुळी रोडवरती मध्यभागी आहे कुंभेजळगाव, माटेगावच्या आसपास. आणि इथून ग- गेवराई सोळा किलोमीटर आहे. नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करू शकता. आपल्याला जीवन आवश्यक ज्या जुन्या स्क्रॅप वस्तू इथं नक्कीच इथं भेटतील. या ठिकाणी बघतोय आपण कशा पद्धतीने यांनी मटेरियल अडकवलेलं आहे. पूर्ण गाडीचे शॉकअप्सर, गाडीचे स्टँड, कोणती पण गाडी असू द्या, त्याचे स्टँड वगैरे अवेलेबल आहेत. या ठिकाणी बघतोय आपण. हे बघा, हे आहेत पाते. बेल्ट पण ह्यांच्याकडे सेकंड हँड बेल्ट पण चांगल्या क्वालिटीचे अवेलेबल आहेत. हे बघतोय, ह्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. ह्यांचा कॉन्टॅक्ट पण मी खाली मेन्शन करतो. पूर्ण जुन्या वस्तू ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. खूप मोठा स्टॉक अवेलेबल आहे या ठिकाणी जर बघितलं आपण. आता या ठिकाणी बंद आहे, मी पुढून दाखवतो तुम्हाला. आता या ठिकाणी बघतोय आपण हे छोटे छोटे मोटरसायकलचे स्पेअर पार्ट हे पाहतोय आपण. या ठिकाणी बघा, साईडचे शॉक ऑप्सर पण अवेलेबल आहेत. ह्या गाड्यांचे किक वगैरे, गाड्यांचे साईड स्टँड.
हे समोर पाहतोय आपण, हे बघा, ग्रीसिंग, मोठाल्या गाड्यांना ग्रीसिंग करण्यासाठी जे सी बी, ट्रॅक्टर वगैरे जे असतील या ठिकाणी मटेरियल अवेलेबल आहे.
पंचर सत्तर रुपये हवा भरलेला.
बघू शकताय.
पण त्या ग्लास नाही का?
या ठिकाणी बघूया आपण, यांचे कस्टमर या ठिकाणी खरेदीसाठी आलेले आहेत. इलेक्ट्रिक मटेरियल पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहे, पाहू शकताय. अशा पद्धतीचे hydraulic jack, second jack jack तुम्हाला ह्यांच्याकडे मिळून जाईल. एक चांगल्या बनवलेलं सायकल इथे या, या ठिकाणी त्यांनी लावलेले आहेत. मित्रांनो, शेती आवश्यक वस्तू पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. या ठिकाणी बघितलं तर हे कोळपणी वगैरे करण्याचं यंत्र, छोटंसं हँड हाताने आपण कोळपणी करू शकतो आपल्या शेतामध्ये. या ठिकाणी बघू शकताय, बा सायकलचे टायर्स पण, सेकंड हँड टायर पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे पहा, शॉक सर, मोठाल्या गाड्यांचे बाईकचे सायलेन्सर पण अवेलेबल आहेत. शॉक सर असतील, सायलेन्सर असतील, पाहू शकताय. हे पहा, या ठिकाणी डिस्क, खूप साऱ्या अशा वस्तू इथं हे पाहू शकताय. हे या ठिकाणी बघितलं तर पूर्ण स्क्रॅप मटेरियल आहे या ठिकाणी. Angle, channel, pipe, coil pipe वगैरे सगळं या ठिकाणी बघ बघू शकताय. जाळ्या वगैरे सगळंच अवेलेबल आहे ह्यांच्याकडे. हे पाहू शकता, शिडी पण अवेलेबल आहे, आतमध्ये कूलर पण आहे, जाळ्या पण आहेत. एकदम छोटंसं गाव आहे. या गावाची लोकसंख्या सातशे ते आठशे लोकसंख्या ह्या गावामध्ये. अशा ठिकाणी पाहू शकता आपण एवढं मोठं स्क्रॅप, बीड शहरामध्ये पण एवढं मोठं स्क्रॅप बाजार नाही आहे कुठे. तर यांनी एकदम छोट्याशा गावामध्ये या ठिकाणी सुरू केलेला हा व्यवसाय. हे बघा, एक माठ वगैरे ठेवण्यासाठी शेतीतली फावडे,
मग काय काय खर्च
या ठिकाणी बघतोय आपण समोर हे जे पूर्ण जे मटेरियल आहे हे समोर याचे ओनर आहेत. या ठिकाणी काहीतरी काहीतरी शोधत आहात, त्यांच्या कस्टमरला काहीतरी वस्तू पाहिजे तर त्यांना ते शोधून देण्याचं काम करून देत आहेत. त्यांना जे योग्य वाटेल तशा पद्धतीचं ते बनवून देतात. जर तुम्हाला ह्यांचा नंबर जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला समोर दाखवतो. प्रल्हाद पांगरे नाव आहे ह्यांचं, कुंभे जळगाव. या ठिकाणी तुम्हाला समोर दाखवतो. ह्यांनी असं त्यांची नेम प्लेट पण समोर लावलेली, असं हा नंबर त्यांचा आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता यांच्याशी. या ठिकाणी बघितले तर त्यांच्याकडं कामगार पण आहेत, वेल्डर या ठिकाणी काम करतात.
आहे का तिथं? आहे.